नमस्कार, मी कनिष्का, Star Media मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तुला शिकवेन चांगलाच धडाच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत Hrishikesh Shelar म्हणजेच मालिकेतील अधिपती सोबत आहे. हाय.
हाय कनिष्का, हाय.
अक्षरा आणि अधिपतीचं म्हणजे लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत आहे. सो काय सांगशील प्रेक्षकांना, सध्या काय चाललंय, काय होणार आहे?
सध्या सध्या जोरदार ड्रामा चालू आहे. अक्षराचे हे प्रयत्न चालू आहेत की अधिपतीचे वडील चारुहास सूर्यवंशी आहेत, ते कसे बरे होतील, त्यासाठी ती आईसाहेबांच्या विरोधात जाऊन काही छुपे डाव करून ती त्यांना बरे करण्याचा प्रयत्न करते आणि अधिपतीची मदत घ्यायचा प्रयत्न करते. अधिपती त्याच्या ते मनात नाहीये, पण तो आता मास्तरीणबाईंना मदत करायचं म्हणून या सगळ्या प्रयत्नात आहे. आणि एक आईसाहेबांनी एक मोठा डाव केलेला आहे की दुधात विष आहे असं सांगून तो ग्लास स्वतःच ते पितात आणि तो सगळा एक मोठा ड्रामा आहे ज्याच्यामध्ये अक्षरा खोटी ठरते सगळ्यांच्या नजरेत वगैरे वगैरे. तर हा सगळा स्ट्रगल चालू आहे. त्याच्यातून अक्षराला शाळेत पण जायचं आहे, पुन्हा एकदा रुजू व्हायचं आहे, त्यासाठीच आपण स्ट्रगल चालू आहे. अशा सगळ्या गोष्टी आणि मजेदार वळण सध्या चालू आहेत.
मकर संक्रांत सणानिमित्त घरच्यांसोबत कसा वेळ घालवायला आवडेल तुला?
घरच्यांबरोबर आता वेळ किती घालवायला मिळतो जरा कठीण आहे, कारण शूटिंगच्या त्या सगळ्या व्यापातून किती वेळ मिळतो माहिती नाही. पण जर वेळ मिळाला तर नक्की मी घरी वेळ देईन. आणि मुलीला, कारण माझ्या मुलीची पहिली मकर संक्रांत असेल, ती आत्ता जस्ट 1 वर्षाची होतीये, तर तिला पण ते सगळं दाखवेन जे आम्ही लहानपणी करायचो. त्या संक्रांती छोट्या छोट्या असतात, ती मडकी, ती ती रंगवणे वगैरे ते सगळे प्रकार, तर ते सगळं पुन्हा एकदा करायला आवडेल. पण आता वेळ किती मिळतो त्याच्यावर आहे.
मकर संक्रांती म्हटलं की तिळगुळ हे येतातच, तर त्याबद्दल काही आठवण तुझी?
हो. लहानपणी आम्ही कॉलनीत सगळीकडे फिरायचो, सगळ्यांच्या घरांमध्ये तिळगुळ घ्या गोड बोला वगैरे. आता ते होत नाही. इव्हन शाळेत पण संक्रांत होऊन गेल्यानंतर बरेच दिवस छोट्या डब्यातून तिळगुळ घेऊन जाणं हा प्रकार चालू असायचा आणि सगळ्या वर्गमित्रांना, मैत्रिणींना आणि शिक्षकांना ते तिळगुळ देत राहणं. शिवाय तिळाची वडी केलेली असायची घरी, तर त्या वडीसाठी जाम स्ट्रगल असायचा. ज्याच्याकडे वडी असेल त्याला जाऊन आधी तिळगुळ द्यायचा, कारण मग तो रिटर्न मध्ये आपल्याला <laughs> वडी देतो. तर ही मजा मजा असायची सगळी.
तुमच्या लग्नानंतरची मकर संक्रांत म्हणजे रिअल लाईफमध्ये, तर त्याबद्दलची आठवण काय शेअर कराल?
हा, अशी काही आता आठवण नाही यार लग्नानंतरच्या मकर संक्रांतीची, कारण आम्ही दोघेही कामातच व्यस्त असल्यामुळे तसं काही फुरसतीत हे सण साजरे करणं झालं नाही. पण आता रुही माझी मुलगी झाल्यानंतर थोडी आता हे सण आम्ही खास वेळ काढून तिला सगळं ते समजावं म्हणून साजरे करण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्यावेळी ते करू आम्ही.
मकर संक्रांतीत पतंग खूप मोठ्या प्रमाणात उडवले जातात, तर लहानपणी तर उडवले असशीलच तू, पण आता तू काय सांगशील, तू परत म्हणजे ते जपतोयस की आता नाही उडवत?
हो. हो, नाही नाही नाही, उडवतो उडवतो. मला ते खूप आवडतं. पतंग हे प्रकरण मला खूप आवडतं. उलट खरं तर मी लहानपणी एवढं फार नाही केलं ते. पण मी मागच्या वर्षी नाशिकमध्ये होतो ना, तर नाशिकमध्ये आम्ही सॉलिड, कारण तिकडे मैदान असायचं जिथे आम्ही नाशिकमध्ये जिथे शूट करायचो त्याच्या बाजूला, आणि मस्त मोकळी हवा असायची, तर तिकडे खूप उडवले. त्यानंतर मी काही दिवस माझ्या गाडीच्या डिकीत ठेवायचो ते पतंग. जिथे वेळ मिळेल, जिथे शक्य होईल, जिथे जागा मिळेल आणि फुरसत मिळेल तिथे मी ते करायचा प्रयत्न करायचो. इव्हन लहानपणी मला आठवतंय वर्तमानपत्राचे पतंग बनवायचो पण आम्ही. त्याला छान छान अशी लांबलचक शेपटी आणि घरात खराट असायचं, खराट्याच्या काड्या घेऊन तो पतंग बनवायचो. जाम मजा यायची.
आता मालिका सुरू होऊन म्हणजे बरेच महिने झाले आहेत, तर तुमच्या पात्रांना घेऊन म्हणजे तुम्हाला काय फीडबॅक मिळतोय?
फीडबॅक तर चांगला मिळतोय. या मालिकेवर प्रेक्षकांनी पहिल्यापासूनच भरभरून प्रेम केलं. आता या मार्चमध्ये 1 वर्ष पूर्ण होईल 13 मार्चला. सो प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं, आशीर्वाद दिले आणि खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. प्रेक्षक थेट कळवतात. त्यांना जर चांगलं वाटलं तर चांगलं कळवतात, वाईट वाटलं तर ते तसं तुम्हाला डायरेक्ट आता सध्या सोशल मीडियामुळे मेसेज करून कळवतात. पण अर्थात प्रेक्षकांचं प्रेम आहे म्हणून तर आमची मालिका आणि आमचं काम करायला आम्हाला हुरूप येतो.
मकर संक्रांत म्हटलं की पहिली कोणती गोष्ट तुझ्या डोक्यात येते?
तिळगुळ, अर्थात तिळाची वडी, त्या संक्रांती छोट्या छोट्या रंगवलेल्या आणि त्याच्यात भरलेलं ते सगळं साहित्य, आणि तू म्हणालीस तसं पतंग अर्थात.
आपण मकर
आणि थंडी, आणि थंडी, थंडी जी आता खरं तर मुंबईत आपण सगळेच मिस करतोय, एवढी नाही, पण गावी जेव्हा होतो तेव्हा थंडी मस्त असायची सॉलिड. आणि ती तिळाची पोळी पण केली जायची घरी, तिळाची पोळी खूप टेस्टी लागायची. नाशिकला होतो मागच्याच्या मागच्या वर्षी संक्रांतीला आणि तेव्हा प्रचंड थंडी होती. जिथे आम्ही शूट करायचो तो असा शेतातला असा भाग होता, तिथे प्रचंड कडाक्याची थंडी होती आणि तिथे खरं तर संक्रांत आम्ही एन्जॉय केली होती, कारण आम्ही पतंग उडवला होता. आणि सो ते त्या वर्षी मात्र झालं, त्यानंतर नाही झालं. सो नाशिकची ती संक्रांत माझ्या लक्षात आहे.
मकर संक्रांतीला आपण तिळगुळ देतो आणि बोलतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तसंच तू कोणाला तिळगुळ देशील आणि गोड गोड बोलायला सांगशील?
गोड बोला, राईट.
<laughs>
मालिकेमध्ये
असंच कोणालाही.
इन जनरल आता बघ, आता ही माझ्या मुलीची पहिली संक्रांत आहे, अर्थात मी आयुष्यात पहिल्यांदा तिला हे सगळं दाखवतो, तर तिलाच मी तिळगुळ देईन. आणि गोड तर ती बोलतेच, ती काही बडबडली तरी ते आपल्याला गोडच वाटतं. आपण तिच्याकडून शिकूयात फार तर, असं मी स्वतःला सांगेन गोड बोलायला. <laughs>
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Yes, thank you Star Media interview घेतल्याबद्दल. Thank you.